काय काय टाकलं?
लसूण, मीठ.
हां. हां. मुलांना उन्हाळ्याची सुट्टी लागली की घरात नुसता कहर मांडतात, तसंच आमचं हे बारकं छोटंसं आहे. खूप आगाऊ आहे पण खूप मस्तीखोर आहे, पण खूप क्यूट आणि छान आहे. आम्ही आज चिकन आणलं होतं आणि तो म्हटला की मीच आज मॅरिनेट करणार आणि मीच धुणार. बरं म्हटलं ठीक आहे, तूच बनव. मग त्यानं काय केलं, आधी स्वच्छ चिकन धुवून घेतलं. मी सांगितलं की त्याला आधी चिकन व्यवस्थित धुवून घे. त्यानं एक एक पीस आहे तो स्वच्छ करत अगदी क्लीन करत बसला. खूप छान वाटलं क्लीन करताना बघून, कारण मुलांना देखील अशीच आवड निर्माण होईल असं मला वाटलं. मग त्यानं व्यवस्थित आधी क्लीन केलं आणि नंतर म्हटलं की मॅरिनेट देखील मीच करणार. म्हणून पहिल्यांदा काय केलं, लिंबू पिळून घेतला आणि बघा बराच वेळ त्यानं लिंबू पिळायला त्याला जमत नव्हता, तरी देखील त्यानं ताकद लावून लावून लिंबू पिळला. आणि ही आलं लसणाची पेस्ट आहे ती देखील त्यांनीच बनवली होती, ती देखील त्यांनाच टाकली. तो म्हणला मीच सगळं मॅरिनेशन आहे ते करणार, त्याच्यामुळं सगळं जे काही आहे ते त्यांनी स्वतःहून केलेलं आहे. बराचसाच वेळ लागला पण अगदी मन लावून छान त्यानं केलं. आणि इकडे त्याची बहीण आहे ती देखील त्याला मदत करते. ती म्हणली मला व्हिडिओमध्ये घेऊ नको. बरं ठीक आहे म्हटलं. मग याच्यामध्ये 4 चमचे आहेत ते दही टाकलं आणि मीठ आणि हळद टाकून ह्याला मॅरिनेट करण्यासाठी 1 ते 1.5 तास आम्ही ठेवून दिलं होतं. तेवढ्यामध्ये आम्ही बाहेरून खेळून वगैरे आलो. बरं जी भांडी होती ती देखील त्याला स्वतःलाच क्लीन करायची होती, त्यानं स्वतःच क्लीन केलं. मध्ये मध्ये हात देखील क्लीन करत होता आणि दीदीला सांगत होता की किती टाकायचं किती नाही टाकायचं ते. त्याचं लक्ष अगदी बारीक आणि छान होतं. बघून बरं वाटलं की खरंच मुलं उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये असं देखील काम करू शकतात. पण ठीक आहे.
काय टाकलं त्याच्यामध्ये? काय काय टाकलं?
लसूण, मीठ
हां. हां.
आणि हळद, दही, बस एवढंच.
हळद, दही. एवढंच.
आणि चिकन पहिलं.
थांब जरा.
मॅरिनेट देखील त्यानं एका एका पीसला अगदी हात लावून लावून मॅरिनेट केला. आम्ही म्हटलं बस झालं आता, ते मॅरिनेशनचा भाग आहे तो बाहेर यायला लागला, पण तो काही ऐकायला तयार नव्हता. अशा पद्धतीनं त्यानं मॅरिनेट केलं, हात धुतले. हात धुतल्यानंतर जो खलबत्ता होता तो देखील त्यानं स्वतःच क्लीन करून ठेवला. म्हणलं मी धुवून ठेवणार, तू आज काहीच नाही करायचं. अशा पद्धतीनं आजचं जे मॅरिनेशनचं पूर्ण काम आहे ते आमच्या छोट्या भैयानं केलेलं आहे. खूप बरं वाटलं, कारण त्याचा देखील तितकासा वेळ गेला आणि काहीतरी वेगळं केल्याचा आनंद देखील त्याला मिळाला. मग तुमची सुट्टी कशी गेली, तुमचं मुलं काय करतात या उन्हाळ्यात, हे देखील मला कमेंट्स करून सांगा. मसाल्यामध्ये मी फारसे मसाले घेतले नव्हते आणि मॅरिनेशन झाल्यानंतर तो त्याच्या खेळण्यामध्ये मग्न झाला. नंतर मी इथे हे मसाले आहेत ते भाजून घेतले, थोडंसं खोबरं, जिरं, धना पावडर आणि मी इथे थोडेसे काजू वापरले होते, कारण मी एका रेसिपीत बघितलेले की खूप चांगले लागते म्हणून मी इथे काजूचा वापर केलेला आहे. थोडंसं तेल घालायचं आणि त्याच्यामध्ये आपण जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते व्यवस्थित वाफलून घ्यायचं. वाफलून घेतल्यानंतर माझ्या मुलीला ना पिवळा रस्सा प्यायची इच्छा झाली मग मी काय केलं, या चिकनमध्ये थोडंसं गरम पाणी टाकून घेतलं. आवश्यकतेनुसार जितका तुम्हाला रस्सा काढायचा आहे तितका टाकून घ्यायचा आणि नंतर जितकं हवं पिवळा रस्सा तितका तुम्ही ह्याच्यामधून काढून घेऊ शकता, कारण मुलं अगदी आवडीनं पितात आणि खूप थिक आणि चांगला झाला होता. याच्यामध्ये कुठलाही मसाला टाकलेला नाही. आता आधीच मी याच्यामध्ये पाणी टाकल्यामुळं काय करावं लागलं, मला परत मसाले आहे ते थोड्या तेलामध्ये भाजून घ्यावे लागले. जास्त मसाला तेलाची गरज नाही आणि जास्त मसाल्याची देखील गरज नाही. जर तुम्ही खूप घट्ट ग्रेव्ही खात असाल तर जास्त मसाल्यांची गरज लागते, नाही तर जास्त मसाला टाकण्याची गरज नाही. आता व्यवस्थित मसाले भाजले की याच्यामध्ये मी घाटी मसाला टाकलेला आहे, म्हणजे मिरचीची पावडर असते ती घाटी मसाला आहे. आणि जो खलबत्ता धुवून, खलबत्ता म्हणजे मी मिक्सरमध्ये जे पाणी टाकून त्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि व्यवस्थित तेल सुटेपर्यंत हे जे मसाले आहेत ते भाजून घ्यायचं आणि आपलं जे चिकन होतं त्याच्यामध्येच हे मसाले आहेत ते टाकून घ्यायचं, म्हणजे छानशी आपला जी ग्रेव्ही आहे तयार होते. तर इथे दोघेजणं छान पद्धतीनं हे पीत आहेत पिवळा रस्सा. आणि हे बघा, जास्त तेलाचा वापर न करता देखील असं खूप छान चिकन तयार होतं. आणि नंतर ही आमची मस्ती.
मम्मी अंगावर पडली, उड उड, अंगावर पडली, अंगावर पडली, अंगावर पडली मम्मी.
कसं काय, कसं कसं झालं? झिंका झिंका कसं होतं?
अंगावर पडली, अंगात पडली, अंगात पडली, अंगात पडली, अंगात पडली, बघा बघा, अंगावर पडली,
असं अंगावर पडते रे, असं कोण अंगावर पडतं?
अंगावर पडली, अंगावर, अंगावर अंगावर अंगावर
असं अंगावर नाही पडत. उठ उठ
अंगावर पडली, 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 पडली.
बर बर, पडली पडली. साईचा घाट.